सगळ्या गावाला घालायचं आम्ही. गाव शिल्लक ठेवायचं नाही. इदुळं जर पकाल सुटली तर सांच्यापाला झोपलीच बघा. पुन्हा कडुशाला आणि पकाल लावलीच बघा मालकानं आमच्या. मालकाला दोन बायका होत्या. हां. मला चार पोरं झाली, तिला दोन झाले. मला दोन पोरी झाल्या, तिला एकच झाली. 10 ज्वारी द्यायची. दोन दोन पकाली घातल्यावर दोन पोती ज्वारी, एक पकाल घातल्यावर एक पोतं ज्वारी. आणि रोजच्या दोन भाकरी दोन पकालीच्या. आम्हाला 20-25 भाकर मिळायची आणि तुमच्यासारखी पोरं जगून जायची.
कुठं कुठं कोणा कोणा घरी पाणी घालायचं ते?
संभा पाटलाच्यात, रामोदाजीच्यात, कोंडीबा माळ्याच्यात, माधवा आप्पाच्यात, बाजीराव दादाच्यात, केरोबा अण्णाच्यात, शंकर पाटलाच्यात, सगळ्या गावाला गाठले. गावात कोण ठेवलं नाही आम्ही.
किती रेड होतं?
आम्हाला होय दोन होतं. मग ही दमला की दुसरा झोपायचा.
रेड्याची काय नाव होती काय?
एकाच होतं शाबू, शाबूच होतं टकर खेळाय, आणि एकाच बालशा होतं.
किती वर्षी घातलं पाणी?
पाणी आता त्यांचा जन्म झाला, आम्ही नांदाय आलेला, आम्हाला कठाव आधी भाड्याने काय केलंय ते.
कुठनं पाणी घालायचं, कुठनं आणायचं ते?
माझ्या मानानं.